नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आपल्या विषयाला बोलणारच आहोत. मित्रांनो, तो आत्ता झालो ऑफिसमधून, आता हात पाय तोंड वगैरे धुतले. आता गायत्री बघा, ती जेवण बनवते. काय बनवते गायत्री?
खिचडी खिचडी.
खिचडी. <laughs> हे बघा मित्रांनो, खिचडी बनवते.
खिचडी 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 आम्ही लय खिचडी खातो आम्ही.
हे बघा, तुम्ही खिचडी बघून घ्या. हे बघा खिचडी आणि आपलं हे बेसन पीठ आणि हे आपले मिरच्या तळणार आहे ते आता.
खिचडी खिचडी.
अं, म्हटलं मिरची भजी पण बनवून टाक म्हटलं आणि खिचडी पण बनवून टाक म्हटलं. आठवड्यात एक दोन वेळा तर, म्हणजे दोन एक दोन वेळा तरी खिचडी असतेच ना काहीतरी.
हम्म. म्हटलं नाही, चार पाच वेळा असते.
हा, चार पाच वेळा असते ना. <laughs> म्हणजे थोडस बोलायला प्रॉब्लेम होतो मित्रांनो, तर ते हसते लगे. आपण आपल्या विषयाला बोलूया बोलूया मित्रांनो आता.
हम्म.
म्हणजे आपला शेतकरी राजांबद्दलच बोलायचंय काहीतरी, आपली लाडकी बहिणीबद्दल पण बोलायचंय आपल्याला की हा, तू लाडकी बहिणीचे नाही भरले ते बरं झालं, नाही भरले ते चांगलं झालं.
बोलूया बोलूया. मला का भेटले नाही पैसे लाडकी बहिणी?
ते आपल्याला फक्त पैसे घेऊन मतदान वगैरे काही करायचं नाही आपल्याला, अजिबात नाही. ते पैशांच्या नादी काही लागायचं नाही.
हम्म.
जे इमानदार सरकार असेल ना त्यांनाच आपण निवडून आणायचं आहे. म्हणून बघा, गायत्रीने पण फॉर्म वगैरे तिला काही भरायला दिला नाही, कारण की आपल्याला म्हणजे पैसे घेऊन मत देणं हे अजिबात पटत नाही मित्रांनो.
हम्म.
कारण की मत देणं हे सगळ्यांचाच अधिकार आहे, पण एकदम बिन पैशाचं मत द्यायचं त्याला खरं माणूस म्हणतात. नाही तर पाचशे रुपये घ्या ना हजार रुपये घ्या आणि मतदान करा, अं, याला काय अर्थ नाही मित्रांनो. चला, तो भाग वेगळा झाला मित्रांनो. आता बघा, महाराष्ट्रामध्ये आज म्हणजे शेतकऱ्यांवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्ज आहे मित्रांनो, तरी आज म्हणजे सरकार त्याच्याकडे अजिबात लक्ष देत नाही, काही म्हणजे कुठल्याच पद्धतीने लक्ष देत नाही मित्रांनो. आज शेतकरी आज कर्जामुळे आत्महत्या करतायत. आज म्हणजे महाराष्ट्रामध्ये माहिती आहे का मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये मी आकडेवारी बघितली मित्रांनो, तर महाराष्ट्रामध्ये तेवीस लाख तेवीस लाख शेतकऱ्यांवरती कर्ज आहे मित्रांनो. तेवीस लाख शेतकऱ्यांवरती कर्ज आहे आणि ते कर्ज किती आहे माहिती आहे का मित्रांनो? पस्तीस हजार कोटी रुपये आहेत मित्रांनो. पस्तीस हजार कमी नाही आहेत मित्रांनो. आता जेवढे पण आता एक कर्ज आहे मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना नवीन कर्ज पाहिजे असेल, शेतीसाठी जे लागणारं साहित्य आहे, काय पीक पाणीसाठी जे कर्ज पाहिजे असेल मित्रांनो, ते बँकवाले आता देत नाही. ते म्हणतात की आधीच तुम्ही कर्ज फेडा म्हणे. आता शेतकरी राजाचं एवढं नुकसान होतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, तो बिचारा कुठून भरेल एवढं कर्ज? आता काढताय बघा, शेती शेतीमध्ये रात्रंदिवस शेतकरी मेहनत करतोय, पण आता निसर्गाच्या समोर कोणाचं चालत नाही मित्रांनो, बरोबर की नाही? ठीक आहे, आता शेतकऱ्यांवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात कर्ज आहे आणि त्याच्यामध्ये आता लाडकी बहीण योजना त्यांनी घालून दिली होती. आज लाडकी बहीण योजनाला लाखो स्त्रियांनी फॉर्म भरला, पंधराशे रुपयांनी जर हिशोब केला नाही मित्र, करोडो रुपये होतात, करोडो म्हणजे करोडो रुपये होतात. आज ते लाडकी बहीण योजनेला ते पैसे देण्यापेक्षा इकडे जरी आपले शेतकरी राजाचे कर्ज माफ केलं असतं काही झालं असतं का? कारण की त्यांना माहिती आहे ना, जोपर्यंत आपण पैसा देत नाही तोपर्यंत आपल्याला वोट भेटत नाही. बघा मित्रांनो, मी कुठलाच पक्षातला नाहीये, काय नाही, काहीच नाहीये, हे जे काय आहे ते एकदम सत्य परिस्थिती आहे मित्रांनो. पंधराशे रुपये लाडकी बहीणला देण्यापेक्षा ते शेतकरी दिलेलं चुकीचे होते का मित्रांनो?
आज बघा, आज त्यांना जर आज एवढं कर्ज माफ झालं असतं, दुसरं कर्ज काढता आलं असतं, आज शेतीमध्ये त्यांनी काहीतरी नवीन पीक आणली असती, नवीन काहीतरी कुठल्या गोष्टीचा शोध वगैरे लावला असता मित्रांनो, बरोबर आहे की नाही? म्हणजे जी काही ती एकदम सत्य परिस्थिती मित्रांनो. आज म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील बहिणींना पंधराशे रुपये देतात, चांगली गोष्ट आहे. आज गोरगरिबांना पंधराशे रुपये होऊन भेटतात, ती पण खूप मोठी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. पण आज शेतकरी राजांवरती एवढं कर्ज आहे ते माफ करा ना तुम्ही. जेव्हा मीडियावाले तुम्हाला विचारतात की शेतकऱ्यांचं कर्ज कधी माफ होणार आहे, उप उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री आपल्या महाराष्ट्र राज्याचे त्यांना विचारतात, तर ते काय म्हणतात, हा आम्ही कर्ज माफ करणार आहेत, आम्ही बोलणार आहेत. याविषयी फक्त त्या मीडियामध्येच बोलतात मित्रांनो. आपल्याला ते न्यूजवरती बघतोच आपण की हा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, कर्ज माफ होणार आहे. कुठे पण रेलमध्ये काही दिसत नाही मित्रांनो. आज रेलमध्ये म्हणजे ते बँकवाले नोटिसा पाठवतात वगैरे, ते बँकवाले ते काय ते त्यांचे गुंड वगैरे असतात ते घराकडे पाठवतात कर्जासाठी मित्रांनो. कारण की आज शेतकरी भरणार कुठून पैसा सांगा ना मला. आज निसर्गाची साथ आहे का? आज म्हणजे आज आजची तुम्ही परिस्थिती बघता जे सोलापूरच्या वगैरे साईडला ती परिस्थिती बघता जे, आज शेतकरी आणणार कुठून पैसा? म्हणजे आज बिचारे जे सोलापूरला राहणार असतील, ज्या शेतकऱ्यांनी आज एवढं कर्ज वगैरे घेतलं असेल, पिकं वगैरे उभं केली आहेत, काही लोकांच्या पन्नास पन्नास गाई म्हशी वीस वीस तीस तीस बैल असे मरून गेलेत मित्रांनो. अख्खा गावच्या गाव वाहत आहे आणि शेतीमध्ये पूर्ण पाणी घुसून गेलंय. तर ते शेतकऱ्यांनी आता पुढे जे कर्ज घ्यायचंय ते कसं कर्ज घेणार सांगा ना. आज त्यांच्याकडे पैसाच नाही, पीक पाणीमधला काय पैसाच निघाला नाही, सगळी शेतीच्या शेती वाहून गेली आहे, तर ते कुठून पैसे आणतील सांगा ना मला. सरकारने याकडे थोडं लक्ष द्यायला पाहिजे ना, की फक्त ते न्यूजमध्ये येतात आणि बोलतात की कर्ज माफ होणार आहे, याच्याबद्दल कुणीच काय बोलत नाही मित्रांनो. आज म्हणजे ना फक्त जे बोलायला जातात ना मग त्यांना धमकवलं जातं. अरे पण आज म्हणजे सामान्य माणसाने आज आवाज उठवायला पाहिजे. आज शेतकऱ्यांमुळे आपण येत ना, आज मुंबई पुणे सिटीमध्ये एवढे बंगल्यांमध्ये राहतात, हे कुठं शेती करायला जाणार आहेत? आज आपल्या महाराष्ट्राला विदर्भ वगैरे साईडला आपलं जळगाव, धुळे, लातूर, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं पण शेती केली जाते मित्रांनो, आज त्या शेतकऱ्यांमुळेच आपण जिवंत आहेत ना. त्यांचं कर्ज माफ करायला काहीच हरकत नाही ना. आज तुम्ही करोडो रुपये करोडो रुपये तुम्ही आज लाडकी बहिणीला देत आहेत, तेच करोडो रुपये इकडे द्या ना तुम्ही. आज तुम्ही ते पैसे देऊन म्हणजे आज मत वगैरे विकत घेतात. अरे आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो आपण, आणि तुम्ही ते पैसे देऊन मत विकत घेतात. अरे कधीच मत विकत घेऊ नका. जे काय ते इमानदारीने म्हणजे स्वतःच्या हिंमतीवर निवडा, कधी पण स्वतःच्या हिंमतीवर निवडा. असे कुणाला तरी पाचशे रुपये देऊन हजार रुपये देऊन मत जर विकत घेत असेल तर मग सरकारमध्ये राहून फायदाच काय मला सांगा ना. आणि महाराष्ट्रातील प्रत्येक बहिणीला सांगायचं, आज तुम्ही पंधराशे रुपये घेतलेत ना, मग तुम्ही चांगले कामाची अजिबात अपेक्षा करू नका. का? कारण की तुम्ही पंधराशे रुपये घेतात ना, मग का तुम्हाला पोरांना काय अं, काय बोलतात आपलं सरकारी जॉबला पाहिजे किंवा चांगल्या कॉलेजला ऍडमिशन वगैरे भेटायला पाहिजे, आपल्या गावाचा विकास व्हायला पाहिजे. कसं काय विकास होईल सांगा ना. अरे ते तुम्हाला पंधराशे रुपये जर देत आहेत, मग तुम्ही त्यांच्याकडनं चांगल्या कामाची अपेक्षा का करतायत? नाही होणार मित्रांनो, चांगल्या कामाची अपेक्षा वगैरे काय होणार नाही. आणि आपल्या शेतकऱ्यांना राजा असाच बिचारा फाशी घेत राहील आणि तोपर्यंत कुणीच लक्ष देणार नाही. अरे आज घर घरचा क- कमावता माणूस जातोय, हे सरकारला म्हणजे थोडंफार वाटायला पाहिजे ना. आज ते कर्ज माफ करा ना तुम्ही, किती वर्षापासून रखडलंय ते बिचारे आज कर्जामुळे एकदम हैराण झाले महाराष्ट्रातील आज शेतकरी लोक. त्यांच्याकडे लक्ष द्या ना तुम्ही, या बाकीच्या गोष्टी सोडा ना तुम्ही. इथं सिटीमध्ये चांगल्या चांगले मेट्रो बांधतायत, चांगल्या चांगल्या कॉलेज बांधतायत, सगळ्या गोष्टी करतायत, मग शेतकऱ्यांकडे पण चांगलं लक्ष द्या ना. चांगली गोष्ट आहे, या गोष्टी करतायत ना तुम्ही, खूप चांगली गोष्ट आहे. मेट्रो वगैरे, परत आपले हॉस्पिटल, कॉलेज सगळं बांधतायत, चांगली गोष्ट आहे. आणि मग आज सर- सरकारच्या तिजोरीमध्ये काय एवढा पण पैसा नाही आहे का की शेतकऱ्यांचं कर्ज वगैरे माफ करणार असं? आज म्हणजे तुम्हाला लाडकी बहीणला बा एवढं पैसे आहेत तुम्हाला देण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला तुमच्या तिजोरीमध्ये पैसा नाही आहे का? हे बघा मित्रांनो, मी खरोखर सांगतो, मी कुठलाच पक्षातला नाही आहे, काही नाही आहे. मला फक्त ना एकदम म्हणजे एक सामान्य माणूस आहे. आज मी शेतकऱ्यांचं म्हणजे माझे जे काही मित्र आहेत त्यांची अवस्था बघतो मी, ते बघून मला खूप वाईट वाटतं मित्रांनो. याच्यासाठी मी आपलं म्हटलं चला व्हिडिओ बनवूया म्हटलं आपण. अं, ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. चल बाय बाय कर गायत्री.
चालेल, बाय.
बाय बाय. चला बाय बाय मित्रांनो. ते बघा झालं आहे, भजा बनवून झाल्या आहेत. या बघा भजा बनवल्या आहेत तिने. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.